घराबाहेर चुकूनही ही तीन झाडे लावू नका. या झाडांची सावली सुद्धा आपल्या घरावर पडायला नको. हे झाडं अशुभ मानली जातात. हे झाडं सुख समृद्धीसाठी हानिकारक मानली जातात. ही झाडं ज्या घराच्या समोर असतील त्या घराच्या मध्ये दुःख, अडचणी, संकट, समस्या, गरिबी, दरिद्री असेल. म्हणून ही तीन झाडं अजिबात तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर लावू नका आणि लावलेली असतील तर लवकरात लवकर ते तुमच्या घरापासून दूर करा. आता ही झाडं कोणती? तर मित्रांनो, पहिले झाड आहे ते म्हणजे चिंचचे झाड. चिंचचे झाड आपल्या घराबाहेर अजिबात असायला नाही पाहिजे, कारण या झाडावर वाईट शक्ती असते, म्हणून हे झाड अशुभ मानले जाते. दुसरे झाड आहे पिंपळाचे झाड. पिंपळाचे झाड हे आरोग्यासाठी हानिकारक असते, अशुभ असते आणि आर्थिक नुकसान करते, म्हणून हे झाड आपल्या घराबाहेर असायला नाही पाहिजे. नंतर ते झाड आहे ते म्हणजे काटेरी झाड. ज्या झाडांना काटे असतील ते झाड सुद्धा नसायला पाहिजे.